नमस्कार मित्रांनो मराठी वर्सेस इंग्लिशच्या पुढच्या भागात आपले स्वागत आहे आज आपण अजून काही मराठीतल्या सोप्या वाक्यांना इंग्लिशमध्ये रूपांतर करू मी काय बोलते ते व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि नंतर माझ्याबरोबर बोला चला तर मग वर्गात भेटूया मी थकली आहे आय एम टायर्ड आय एम टायर्ड तिच्याकडे नवीन बाईक आहे शी हॅज अ न्यू बाईक शी हॅज अ न्यू बाईक तो रात्रीचे जेवण बनवत आहे ही इज कुकिंग डिनर ही इज कुकिंग डिनर आम्ही इंग्रजी शिकत आहोत वी आर लर्निंग इंग्लिश वी आर लर्निंग इंग्लिश ते उद्या येत आहेत दे आर कमिंग टुमारो दे आर कमिंग टुमारो आज खूप गरम होत आहे इट्स गेटिंग व्हेरी हॉट टुडे इट्स गेटिंग व्हेरी हॉट टुडे मी माझ्या किल्ल्या हरवल्या आय लॉस्ट माय कीज आय लॉस्ट माय कीज तिने लाल रंगाचा ड्रेस घातला आहे शी इज वेअरिंग अ रेड ड्रेस शी इज वेरिंग अ रेड ड्रेस त्याला पोहायला आवडते ही लाईक्स टू स्विम ही लाईक्स टू स्विम आम्ही पार्टी करत आहोत वी आर हॅव्हिंग अ पार्टी वी आर हॅव्हिंग अ पार्टी ते घर बांधत आहेत त्या बिल्डिंग अ हाऊस दे आर बिल्डिंग अ हाऊस आज एक सुंदर दिवस है। तुड़े दे। तुड़े दे। आहे टुडे इज अ ब्युटिफुल डे टू डे इज अ ब्युटिफुल डे मला मदत हवी आहे आय नीड सम हेल्प आय नीड सम हेल्प ती एक पुस्तक वाचत आहे शी इज रीडिंग अ बुक शी इज रीडिंग अ बुक तो खूप हुशार आहे ही इज व्हेरी स्मार्ट ही इज व्हेरी स्मार्ट आम्ही बाजारात जात आहोत वी आर गोइंग टू द मार्केट वी आर गोइंग टू द मार्केट ते आवाज करत आहेत ते आर मेकिंग अ नॉईज दे आर मेकिंग अ नॉईस छान गाडी आहे इट इज अ नाईस कार इट इज अ नाईस कार मला आता बरे वाटत आहे आय एम फिलिंग बेटर नाव आय एम फिलिंग बेटर नाव तिला प्राणी आवडतात शी लव्स ॲनिमल शी लवस ॲनिमल्स यासारखे अजून काही व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर प्लीज या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व्हिडिओ पुढच्या वर्गात तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा बाय